भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपमानास्पद भाषा वापर करून त्यांचा अवमान करणाऱ्या गृहमंत्री अमित शहा यांच्या फोटोला संविधानप्रेमी व तमाम आंबेडकरी जनतेच्या वतीने परळी शहरात जोडो मारो आंदोलन करण्यात आले. तसेच यावेळी आंदोलनकर्त्यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना अमित शहा यांची हकालपट्टी केंद्रीय मंत्रिमंडळाहून करावी अशी मागणीही केली. आज दिनांक 20 डिसेंबर रोजी सकाळी 11:30 वाजता शहरातील राणी लक्ष्मीबाई टावर चौकात तमाम आंबेडकरी नागरिक व विविध पक्ष व संघटनेच्या वतीने तसेच शहरातील संविधानप्रेमी नागरिकांच्या वतीने गृहमंत्री अमित शहा यांच्या निषेधार्थ तीव्र निदर्शने करण्यात आली. निदर्शकांनी यावेळी अमित शहा यांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन केले. त्यानंतर सर्व निदर्शकांनी भव्य अशी रॅली राणी लक्ष्मीबाई टावर चौक ते तहसील कार्यालयावर काढण्यात आली. तहसीलदारामार्फत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना निवेदन देण्यात आले. या आंदोलनात मोठ्या संख्येने भीमसैनिक, विविध पक्षाचे नेते, कार्यकर्ते, संविधानप्रेमी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
टाकल्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
आता भाडखाऊ अमित शहाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
वक्ते जर तोंडाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
वक्ते जर तोंडाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
नीम का पत्ता कड़वा है.
अमित शाह
भड़वा है. सूरज चांद रहेगा.
बाबा तेरा नाम रहेगा.
जब तक सूरज चांद रहेगा.
बाबा तेरा नाम रहेगा.
अमित शाह मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अमित शाह मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अमित शहाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
नीम का पत्ता कड़वा है.
अमित शहा भडवा है.
अरे पाऊस पडला गाराचा.
अमित शहा बाराचा.